हरे कृष्ण, हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 सुरू करत आहोत. भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य, श्लोक क्रमांक 1. यामध्ये आपण दैवी वराह अवतार आणि धर्माची वैदिक लढाई,
वैश्विक लढाई.
वैश्विक लढाई याविषयी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरये.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
श्लोक श्लोक नंबर 1, क्रमांक 1. ब्रह्मा उवाच.
ब्रह्मा उवाच.
यत्र उद्यत क्षितितल उद्धरणाय बिभ्रत.
यत्र उद्यतः क्षितितलाः उद्धरणाय बिभ्रत.
क्रौढीं तनुं सकल यज्ञमयी अनंत.
क्रौढीं तनुं सकलयज्ञमयीमनन्तः.
अंत महा अर्णवोपागतम आदिदैत्यम.
अन्तः महार्णवोपागतमादिदैत्यम्.
तं दंष्ट्रया अद्रिम इव वज्रधर ददार.
तं दंष्ट्रया आद्रीम् इव वज्रधर ददाधर.
ब्रह्मा उवाच. यत्र उद्यत क्षितितल उद्धरणाय बिभ्रत क्रौढीं तनुं सकल यज्ञमयीं अनन्तः. अन्तः महार्णव उपागतम आदिदैत्यं तं दंष्ट्रया अद्रिम इव वज्रधर ददार. भाषांतर. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, ब्रह्मांडातील गर्भोदक नामक विशाल सागरात बुडालेली पृथ्वी वर उचलण्यासाठी अनंत सामर्थ्यशाली भगवंतांनी लीला म्हणून जेव्हा वराहरूप धारण केले तेव्हा प्रथम दैत्य हिरण्याक्ष तेथे आला आणि भगवंतांनी आपल्या सुळ्यांनी त्याला चिरून टाकले. ओम अज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
श्री राधा
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद.
हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. या नवीन अध्यायामध्ये अध्याय क्रमांक 7 भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य. या ठिकाणी ब्रह्मदेव वेगवेगळ्या अवतारांविषयी मागच्या अध्यायात त्यांनी सृष्टीची निर्मिती कशी झाली ते सांगितलं. आता ह्या अध्यायामध्ये सृष्टी निर्मितीच्या नंतर ज्या वेळेला जेव्हा जेव्हा गरज पडत गेली आणि जी काय परिस्थिती होती त्याप्रमाणे त्यांनी वेगळे वेगळे जे अवतार घेतले त्याविषयी ते आपल्याला माहिती सांगत आहेत. त्यातील पहिला अवतार त्यांनी जो घेतला तो म्हणजे वराह रूप. आता वराह रूपाचा का अवतार घेतला त्यांनी? कारण त्यावेळेला काय जेव्हा ब्रह्मदेवांना सृष्टीची निर्मिती करायची होती तर ते पृथ्वी नव्हती त्यावेळेला, ती पाण्यात बुडालेली होती. आणि म्हणून पाण्यातून जो गर्भोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही सागर जो आहे त्या सागरात पृथ्वी बुडालेली होती, त्यातून वर काढण्यासाठी भगवंतांनी वराह अवतार घेतला आणि आपल्या दोन सुळांवर त्यांनी पृथ्वीला वरती आणण्याचा प्रयत्न करत असताना एक हिरण्याक्ष नावाचा राक्षस तेथे आला. त्याच्याबरोबर युद्ध करून त्यांनी त्याला आपल्या दोन सुळ्यांनी चिरडून टाकलं. असं या श्लोकामध्ये आपल्याला हिरण्याक्ष कोण होता, तो का युद्ध करायला लागला भगवंताशी, त्याविषयी आपल्याला जयदेव गोस्वामींनी जे म्हटलेलं आहे, केशव धृत शुकरूपर जय जगदीशरे, हे सांगून आपल्याला हिरण्याक्षाविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी. जसं आपण काल बोललो होतो तसं खूप महत्वाचा आता अभ्यास आपला सुरू होतोय आणि या श्लोकापासून ब्रह्माजींच्या गूढ कथनाची सुरुवात होणार आहे. ते भगवंताचा पहिला दैवी हस्तक्षेपाचे वर्णन करतायत वराह अवताराच्या रूपाने, ज्यांनी भौतिक विश्वात प्रथम प्रकट होऊन पृथ्वीचा उद्धार केला. भगवान आपल्या स्वेच्छेने वराह रूप धारण करून पृथ्वीचे रक्षण करतात आणि सहजतेने भयंकर दैत्याचा संहार करतात. थोडंसं पार्श्वभूमी समजूया की आता आपण जे काही पाहणार आहोत त्याचे वक्ते कोण आहे, तर ब्रह्माजी, जे ज्यांना आपण सृष्टीकर्ता म्हणून ओळखतो, पण ते गौण सृष्टीकर्ता आणि प्रथम देवता आहेत. स्थळ, अवतार आणि दैवी हस्तक्षेपांचा वैश्विक आढावा. आणि उद्देश काय आहे, तर हा आढावा कोणासोबत घेता येते? नारदजींसोबत. आणि उद्देश आहे भगवंतांची सर्वोच्चता आणि ते विश्वधर्माचे पालनकर्ते आहेत हे स्थापित करणं. खरं पाहायला गेलं तर हा शाश्वत संघर्ष आहे जो दैत्य विरुद्ध देवता असा चालत आलेला आहे. सृष्टीच्या आरंभीपासून दोन वर्गांचे जीव विश्वावर अधिराज्य गाजवायचा प्रयत्न करताय. दैत्य अर्थात वैष्णव किंवा भक्त आणि दैत्य म्हणजे असुर. ब्रह्माजी पहिले देवता म्हणून भक्ती आणि सुव्यवस्था दर्शवतात, तर हिरण्याक्ष हा आद्य दैत्य असून अराजकता आणि शोषणाचे प्रतीक आहे. हा द्वैत योगायोगाने नाही, तर तो परमेश्वराच्या लीलांचा भाग आहे, ज्यात सत्प्रवृत्तीचे दुष्प्रवृत्तीवर अंतिम विजय दाखवला जातो. भागवतमच्या व्यापक संदर्भात जर आपण विचार केला तर हिरण्याक्ष आणि त्यांचा जुळा भाऊ हिरण्यकश्यपू हे दिती आणि कश्यप ऋषी यांच्यापासून जन्मले होते. आणि त्यांची वास्तविक स्थिती पाहिली तर ते वैकुंठाचे द्वारपाल जय आणि विजय जे तीन जन्मांसाठी दैत्य रूप म्हणून आले, ते दैवी योजनेचा भाग आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आजच्या श्लोकाचं तत्वज्ञानिक महत्व पाहिलं तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्या निदर्शनास येते, जे तात्पर्यामध्ये प्रभुपादजी समजवतात, ते म्हणजे गर्भोदक सागर आणि हा वैश्विक भूगोल कसा आहे. तर विश्व दोन अर्ध्या भागात विभागलेलं आहे. एक अर्धा भाग जो आहे तो गर्भोदक सागराने भरलेला आहे आणि दुसरा अर्धा गोलाकार घुमटात विविध ग्रह लोक आहेत. ग्रह दैवी व्यवस्थेने आणि सूक्ष्म नियमांनी दोघंही तरंगतात, परंतु दैत्यांच्या हस्तक्षेपामुळे हा समतोल जी स्थिती आहे ना ती ढासळू शकते. ग्रह त्यांच्या अंतर्गत घटकांच्या संतुलनामुळे भारहीन गोळ्यासारखे तरंगतात, हे भगवंतांच्या इच्छेने होते. आणि व्यत्यय आल्यास ग्रह बुडतात. जसं हिरण्याक्षच्या सोने उत्खननाच्या दुष्ट कृत्यांमुळे पृथ्वी गर्भोदक सागरात बुडाली आणि भगवान विष्णू पालनकर्ता म्हणून हस्तक्षेप करतात. भागवतमच्या तिसऱ्या स्कंदात हे स्पष्ट वर्णन आहे, वराहदेव पृथ्वीला खोल गर्भोदकातून कसं उचलतात ते. तर वराहाचे प्राकट्य ही सर्वसाधारण घटना नव्हती, तो एक भगवंतांचाच इच्छानुरूप घडलेली घटना होती. भगवंत वराह रूप धारण करतात ते आवश्यकता म्हणून नाही, तर लीला म्हणून. हा अवतार भव्य आणि कार्यास अनुरूप आहे. पृथ्वीला सागराच्या तळातून उचलण्या इतका विशाल. भगवंतांचे रूप प्रतिकात्मक किंवा काल्पनिक नाही, ते सच्चित आनंदमय आहे. हे रूप असं म्हटलं जातं की सकल यज्ञमयी आहे. म्हणजे काय, तर सर्व वैदिक यज्ञांचे प्रतीक भगवंतांचे अवतार शास्त्र सिद्ध कर्तव्य पूर्ण करतात हे दाखवणार आहे. पृथ्वी भगवंतांच्या दातांवर लहानशी दिसते, जणू डाग आलेला चंद्र, आणि ह्यातूनच भगवंतांची अनंत शक्ती आपल्याला निदर्शनास येते. हिरण्याक्षाशी बोलायचं झालं तर त्यांना पहिला दैत्य म्हणून ओळखलं जातं. ते प्रतीक आहे शोषण, लोभ आणि नास्तिकता ह्या तीन अधर्मिक गुणांचा. ऐतिहासिक भूमिकेचा विचार केला तर देवी व्यवस्थेला आव्हान देणारा तो पहिला दैत्य आहे आणि त्याच्या कृत्यामुळे पृथ्वीची समतोल स्थिती बिघडवून तिला गर्भोदकात त्याने बुडवलं. अतः भगवान पृथ्वीला वर उचलताना हिरण्याक्ष त्यांना आव्हान देतो, तीव्र संग्राम होतो. शेवटी भगवंतांच्या दातांनी तो भेदला जातो आणि दैवी न्यायाचे हे प्रतीक आहे.
आता आचार्यांचे ह्या विषयावर वेगवेगळं भाष्य. शिवजीव गोस्वामी हिरण्याक्षाला प्रथम भगवंतांनी हाताने ठार केले, नंतर दातांनी भेदले असं म्हणतात. श्री विश्वनाथ ठाकूर सुद्धा हेच मत दृढ करतात की भगवंतांनी न्याय पद्धतशीरपणे केला. याची पूर्ण कथा आपण भागवतमच्या तिसऱ्या स्कंदामध्ये 18व्या 19व्या अध्यायात वर्णन आहे त्याचं. हिरण्याक्षाने भगवंतांची खिल्ली उडवली, त्यांचं जलयुद्ध झालं आणि शेवटी विष्णूच्या स्पर्शाने त्याचा संहार होऊन त्याला मुक्ती मिळाली. वैष्णव दृष्टिकोनाचा जर विचार केला तर देव विरुद्ध दैत्य ही समस्या नेहमी राहिली. सृष्टीपासूनच दोन वर्गांचे अधिराज्य झाले. देव म्हणजे देवता, वैष्णव जे धर्माचे पालन करतात, कृष्णाच्या आदेशाचे पालन करतात, आणि दैत्य किंवा असुर म्हणजे अधर्म आणि शोषणाचे कारक. हे दैवत, हे द्वैत केवळ पौराणिक नाही, ते धर्म अधर्माच्या शाश्वत संघर्षाचे प्रतीक आहे. आधुनिक संदर्भाचा विचार केला तर प्रभुपादजी आपल्याला समजवतात की आजच्या तारखेमध्ये तेल उत्खनन, पृथ्वीचं शोषण हे हिरण्याक्षाच्या सोन्याच्या मोहासारखं आहे. आणि म्हणून भागवतम आपल्याला इशारा देतोय. प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगतात की आधुनिक दैत्य पृथ्वीचे आंतरिक संतुलन बिघडवतात, ज्यामुळे वैश्विक समतोल धोक्यात आला आहे. आणि यातून आपल्याला धडा घ्यायला पाहिजे की तंत्रज्ञान धर्माशी संलग्न असलं पाहिजे. हिरण्याक्षाचा सोन्याचा मोह आजच्या मानवाच्या लोभाचे प्रतिबिंब आहे. निसर्गाशी छेडछाड केल्याने संकट येतंय. भक्तांनी साधे जीवन जगावे, कृष्ण सृष्टीशी सुसंगत राहावे आणि भक्तियोगाने संतुलन परत आणावे. आजच्या तारखेलाही आपण किती ठिकाणी ऐकतोय की अचानक ढग कोसळतात आणि हजारो शेकडो लोक त्यांच्या पूर्ण मालमत्तेसह वाहून जातात. आणि म्हणून हा श्लोक आपल्यासाठी महत्वपूर्ण ठरतो. भक्तीपर चिंतन करायचं म्हटलं तर जयदेव गोस्वामी ह्या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये एक खूप सुंदर असं गीत गातात. गीत गोविंद मध्ये त्यांचं हे गीत येतं, वसती दशन शिखरे धरणी तव लग्ना, शशिनी कलंक कलेवनी मग्ना, केशव धृता सुकर रूपा, जय जगदीश हरे. अर्थात काय, तर हे केशव, हे परमेश्वर आपण वराह रूप धारण केले. पृथ्वी आपल्या दातांवर विसावली होती, जणू डाग असलेला चंद्र.
हा काव्यात्मक स्तोत्र वराह अवताराची सुंदरता आणि महिमा दर्शवतो. यातून भगवंत आपल्या सृष्टीशी किती अंतरंगाने जोडलेले आहेत हे दिसतं. ते दूरचे निरीक्षक नाही, तर प्रेमळ रक्षक आहे. अवतार ही कल्पना नव्हे, तर प्रकट सत्य आहे. खरा अवतार असामान्य प्रसंगात प्रकट होतात. ते मानवी बुद्धी बाहेरचे कार्य करतात. स्वतःला अवतार म्हणवणाऱ्या भोंदूंना खऱ्या अवतारांचा वैभवच खोटा ठरवतं. त्यांना सांगावं की जा पृथ्वीला पकडा. ओ पृथ्वी काय, साध्या गोवर्धन पर्वताला छोट्या उलट्या हाताच्या छोटी जी आपली काही करंगळी आहे त्याच्या टोकावर पकडून दाखव. ते सोडा, एक पुस्तक द्या आणि त्या पुस्तकाला बोटावर पकडायला लावा. यांना काही जमणार नाही, कारण की हे कार्य जे आहे सामान्य कार्य, ते केवळ भगवंतच करू शकतात. तर आजच्या श्लोकातनं आपल्याला खूप काही जीवनोपयोगी महत्वपूर्ण शिकायला मिळतं, निष्कर्ष निघतात. पहिलं म्हणजे भगवान पालन करते. जशी आई पडलेल्या लेकराला उचलते, तसं भगवान पृथ्वीला उचलतात. कठोपनिषदामध्ये आपण मागेही पाहिलंय, 13वा श्लोक दुसऱ्या अध्यायातील दुसऱ्या स्कंदातला, एको बहुनाम यो विदधाति काम, भगवानच सर्वांना पोचतात. दुसरं म्हणजे सत्य अवताराची ओळख आपल्याला असायला पाहिजे. अवतार हे कल्पना नव्हे, ते शास्त्र व आचार्यांनी सिद्ध केलेले असतात. वराहाचं प्राकट्य हे वैश्विक असंतुलनाला दैवी प्रतिसाद होता. हिरण्याक्षाचा वंत हा दैवी व्यवस्थेला आव्हान देण्याच्या व्यर्थतेचा धडा आहे. आधुनिक उत्पत्ती मानवी आचरण धर्माशी जुळविण्याचे आव्हान आहे. आणि भक्तीपर अंतर्दृष्टी पाहिली तर भगवंतांचे अवतार खरे, उद्देशपूर्ण, थक्क करणारे आहेत. भक्ती सेवा हा श्लोक दाखवतो की भगवंतांच्या लीलांचा आस्वाद घेण्यासाठी श्रवण भजनाचाच मार्ग आहे. ही जुळ्या दैत्यांची कथा, हिरण्याक्ष इंद्रिय सुखाचे तर हिरण्यकशिपू अहंकाराचे प्रतीक आहे. वराह अवतारात पहिल्याचा नाश होतो, तर नृसिंह अवतारात दुसऱ्याचा. दैत्यत्वाच्या प्रगतीचा क्रम हळूहळू आपल्याला समजायला मिळतो. हा श्लोक हे दर्शवतं की भगवान करुणामय आहे, ते विश्वाचे रक्षण करतात, अधर्माचा नाश करतात. भक्तांनी वराहाच्या दाताला आश्रय मानून ध्यान करावे आणि जीवनात महत्वपूर्ण गोष्टी लागू कराव्या, जसं दैत्य सदृश शोषण टाळणं, पृथ्वीप्रमाणे नम्रता स्वीकारणं आणि हरे कृष्ण महामंत्र जपून भगवंतांचे रक्षण मिळवणं. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.